Good morning.
Good morning.
आता बच्चू आंघोळ करणार आहे. हे बघा, कपडे काढून बसली आहे आणि शिवानी पण आंघोळ करणार आहे, शाळेला जाणार आहे. आहे ना बच्चू? हा, चला पटपट शाळेला चला. चला आंघोळ करा, चला पडा उठा. बच्चू माझे शाळेला गेले. आता मी पुरणा पोळ्यांची घोळ घातलेले आहे, तुम्हाला पण दाखवणार आहे की बच्चू सकाळी उठून एवढं गोंधळ घालते ना, लय नाचती. आंघोळ करायचं वेगळीच आणि सगळंच वेगळंच आणि माझे स्वयंपाक करायचं एक साईडला वेगळंच राहिलं. आता बच्चू गेली शाळेला. आता मी आज पौर्णिमा आहे ना, मग मला परडी भरायचं होतं आणि मी करायला लागले पुरणाची पोळी. थांबा दाखवतो. आता स्वयंपाक मला उभारून जमत नाही आहे, मग मी आपल्या खाली बसले आणि हे पुरण केले, पोळी बनवले एवढं आणि हे पीठ आहे, हे कपडा बांधून ठेवले. अजून एवढं पुरण राहिलेले, पोळी फुगून टम्म झालेले. आणि मग आता बच्चू आला ना गोंधळ घालायला, लवकर होणार नाही म्हणून पटापटा करायला लागले. बच्चू निसती नाचतीच नाचती बच्चू. आता काय करायचं, आता बच्चू यायचा टाईम झाले, पटापटा उरकून घेते. आता बघा देवाची पूजा चालू झालं, पूजा करून झालं. आता तिथं अंबा माती आहे, दत्ता, गणपती बाप्पा, येडामाई आहे इथं.